Shree Swami Samarth. बाळा, स्वतःला तुम्ही खूप कमी समजत असता. स्वतःवर तुमचे प्रेम खूप कमी आहे. ज्यावेळेस तुम्ही स्वतःला कमी समजत असता तेव्हा तुम्ही अजाणतेपणी आमचा अपमान करत असता, कारण तुम्ही आमची बाळे आहात, आमचेच अंश आहात. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही स्वतःला कमी लेखता तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःबरोबरच आमचाही अपमान करत असता, हे लक्षात ठेवा. तुला जर आमचा अपमान होऊ नये असे जर मनापासून वाटत असेल तर तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या स्वतःवर प्रेम कर, स्वतःचा आदर कर. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःचा आत्मसन्मान, स्वतःचा आदर करता तेव्हाच इतरही तुमच्यावर प्रेम करू लागतात, तुमचा आदर सन्मान ठेवू लागतात. बाळा, तुझ्यासोबत ज्या काही घटना घडल्या त्या घटना घडणे हे पहिल्यापासूनच निश्चित होते. त्या सर्व घटना ह्या तुझ्या चांगल्यासाठीच घडलेल्या आहेत. ह्या घटना तुझ्यासोबत घडल्या कारण तू कोणी साधी आत्मा नाहीस, एक पवित्र आत्मा आहेस. तुझे या पृथ्वीवर जन्माला येणे ही साधी गोष्ट नाही. तुम्ही एक मोठे कार्य पार पाडण्यासाठी जन्माला आलेला आहात. तुझ्या जीवनात खूप मोठमोठ्या अडचणी आल्या. तुझ्या जीवनात घडलेल्या त्या घटना तुझ्या मनातून जात नाहीत. तुम्ही त्या घटनांची वारंवार आठवण काढता. तुझ्या आयुष्यात एक मोठे वादळ आले. त्या वादळाने तुम्ही आतून बाहेरून पूर्णपणे हादरून गेलेला आहे. त्या धक्क्यातून अजूनही तुम्ही स्वतःला सावरले नाही. असे अचानक कसे काय आयुष्यात एवढे मोठे संकट आले? आयुष्य असे कसे काय अचानक बदलले? आयुष्यात एवढी उलथापालथ कशी काय झाली? हेच प्रश्न तुम्हाला सतावत आहेत आणि या सर्व गोष्टी तुम्हाला सहन होत नाही. याच विचाराने तुम्ही स्वतःला खूप त्रास करून घेत असता. पण बाळा, असा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तुझ्या जीवनात ज्या काही गोष्टी घडल्या हे घडणे पहिल्यापासूनच निश्चित होते. तुझ्यासोबत ज्या काही वाईट गोष्टी घडल्या, जो तुला त्रास झाला ते सर्व तुला चमकदार आणि तेजस्वी ज्ञान प्राप्त होण्यासाठीच या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत.
त्या घटनेमुळेच तुम्ही आता उजळून निघालेला आहात. तुम्ही दुःखातून इतके भाजून सुलाखून निघालेला आहात, त्यामुळे आता तुम्ही दुसऱ्यांचे दुःख दूर करण्यासाठी सज्ज झालेला आहात. तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासात खूप चांगले वाईट अनुभव आलेले आहेत आणि त्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही इतरांची दुःखे दूर करणार आहात. इतरांना चांगल्या योग्य मार्गावर घेऊन तुम्ही जाणार आहात. आमची सेवा करण्यासाठी जे आम्हाला करायचे आहे ते आम्ही तुझ्यामार्फत ते आम्हाला करायचे आहे. त्यासाठीच तुम्हाला आम्ही निवडलेले आहे. तू कोणी साधारण व्यक्ती नाहीस. आम्ही तुला या महत्त्वाच्या कामासाठी निवडलेले आहे. आमची सेवा करण्यासाठी, लोकांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी, तू खूप मोठे बदल घडवण्यासाठी तुझा जन्म झालेला आहे. तुझे जीवन हे नुसता आराम करण्यासाठी नाही झालेला, तर लोकांचे जीवन बदलण्यासाठी झालेलं आहे. बाळा, तू माझं बाळ आहेस, मग तू साधेसुधे कसे काय असणार? तू एक दिव्य प्रकाश आहेस. तुझ्या या दिव्य प्रकाशाने, ज्ञानाने लोकांच्या जीवनातील अंधकार हा दूर होणार आहे. त्यामुळे स्वतःला कधीच कमी समजू नकोस. बाळा, तुझी ही आई नेहमी तुझ्या सोबतच आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या जीवनात कितीही अडचणी आल्या, प्रश्न उभे राहिले तरी तुला कोणतीच इजा होणार नाही, कारण आम्ही तुझा हात पकडलेला आहे. तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे तू तुझ्या मनात कोणतीच भीती, शंका सध्याला बाळगत नाहीस, कारण तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे की तुझे रक्षण स्वतः या ब्रह्मांडाचे जे नायक आहेत ते स्वतः करत आहेत. तुझ्यात खूप शक्ती, खूप आत्मविश्वास आलेला आहे. आता तुम्ही तुमच्या भावनिकतेवर, मनावर नियंत्रण मिळवत आहात. ज्या लोकांच्यात आजपर्यंत तुमचे मन, तुमचा जीव गुंतलेला होता, त्या लोकांना आता स्वार्थी होताना पाहून तुम्हाला खूप दुःख होत आहे. त्या लोकांना तुमच्या सुखाशी, तुमच्या दुःखाशी आता कोणताच संबंध नाही. त्यांना तुमच्याविषयी आता काहीच वाटत नाही. हे पाहून तुमचे मन सध्या थोडे दुःखी होत असते आणि त्यामुळेच तुम्ही आता हळूहळू त्या लोकांपासून लांब चाललेला आहात. स्वतःचे एक स्वतंत्र असे विश्व बनवत आहात.
तुम्ही तुमचे आनंद, सुख सगळे काही स्वतःच्या हातात घेतलेले आहे. पहिला तुम्ही तुमचा आनंद इकडे तिकडे दुसऱ्यांच्या शोधत होता. तुमचा आनंद हा दुसऱ्यांच्या हातात तुम्ही दिलेला होता. पण आता तुमचा आनंद, तुमचे सुख, तुमचे दुःख तुम्ही तुमच्या स्वतःच्याच हातात ठेवलेले आहे. तुम्ही स्वतः खूप स्वयंभू बनलेला आहात. आता तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून नाही, तर स्वतः स्वतःचे सगळे कर्तव्य काम हे स्वतःच करत आहात. सुरुवातीला तुम्हाला माहिती नव्हते की तुमचे जीवन कोणत्या मार्गावर चाललेले आहे, पण आता तुम्हाला कळलेले आहे की तुम्हाला काय करायचे आहे ते. त्यामुळे तुम्ही तुमचे ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करत आहात. तुझ्या जीवनात खूप मोठे वादळ येऊनही तुम्ही आता खूप ताकदवान, खूप धाडसी बनलेला आहात. सर्व उद्ध्वस्त होऊनही धीटपणे सर्व काही, सर्व गोष्टी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सावरले आहात. धीटाने उभे राहिला. आता तुम्ही त्या स्थानावर पोहोचलेला आहात जेथून तुम्ही इतरांना योग्य मार्ग दाखवणार आहात, इतरांच्या जीवनात आनंद आणणार आहात. हेच तुझ्या जन्माचे उद्देश आहे. या ब्रह्मांडाचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. तुला आता तुझे मोल समजले आहे. स्वतःवर तुम्ही खूप प्रेम करत आहात. हे ब्रह्मांड, हा निसर्ग देखील तुझ्यावर खूप प्रेम करत आहे. बाळा, तुझ्यावर जरी कधी कोणते संकट आले तरी त्या संकटांचा सामना हे ब्रह्मांड करतील. तू पूर्णपणे सुरक्षा कवचामध्ये आहेस. या ब्रह्मांडाच्या, आमच्या आशीर्वादाच्या छत्रछायेखाली आहेस. त्यामुळे तुम्ही आता कोणतीच काळजी, चिंता करू नका. तुमचे सगळे प्रश्न लवकरच सुटणार आहेत. तुमच्या आर्थिक समस्या देखील लवकरच सुटणार आहेत. तुझ्यासोबत सर्व आता चांगलेच होणार आहे. तुम्ही काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.